चला मित्रांनो, एक नवीन बातमी, नवीन विषय आणि एक पॉझिटिव्ह विषय घेऊन आलोय. याच ठिकाणी आहे ना, उद्या तेवीस तारीख आहे, याच ठिकाणी उद्या हजारोंची संख्या होणार आहे, हजारोंची भीड होणार आहे, गर्दी होणार आहे आणि तब्बल त्रेसष्ट जोडप्यांचे लग्न लागणार आहेत. होय, सोनाई परिवारामार्फत आहे ना त्रेसष्ट लग्न होणार आहेत, सामूहिक विवाह या ठिकाणी होणार आहे आणि अं, साधारण कमीत कमी वीस पंचवीस हजाराची या ठिकाणी गर्दी होईल असा एक अंदाज आहे. सोनाई परिवार आहे ना नेहमीच समाजोपयोगी कार्यक्रम करत असते, मग ते चारा छावण्या असतील, रक्तदान शिबिर असेल किंवा कोरोना काळात केलेले त्यांनी काम असतील, अशी जर यादी काढली तर भरपूर काम होतील. वेळ तेवढा नाही, आपल्याला शॉर्टकट मध्ये तुम्हाला हा मेसेज पोहोचवायचा आहे. आपण जे पाठीमागे पाहतोय ना, हा भव्य दिव्य शामियाना जो दिसतोय, या शामियानाचं कारण आहे की याच ठिकाणी आहे ना त्रेसष्ट जोडपे बसणार आहेत. या ठिकाणी ही रॅम्प आहे, या रॅम्पवर त्रेसष्ट जोडपे बसणार आहेत. आजूबाजूला बघा तयारी चालू आहे, हजारो खुर्च्या असणार आहेत या ठिकाणी. आणि साधारण हा व्हिडिओ बनवायचा एकच कारण आहे की जी तयारी आहे ना ती तयारी आपल्याला दाखवायची आणि ही जी आयोजक आहेत प्रवीण भैया माने असतील किंवा दशरथ माने असतील यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमाची माहिती घ्यायची. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कनेक्टिंग राहा आणि कशी तयारी आहे, कसं नियोजन आहे हे समजून घ्या. इंदापूरमध्ये जी उद्या आनंद उत्सव होणार आहे ना, एक आनंद उत्सवच आहे मित्रांनो. त्रेसष्ट जोडप्यांची लग्न आहेत, त्रेसष्ट संसार या ठिकाणी उभा राहणार आहेत आणि कुठंतरी हे पुण्याचं जे काम केलेलं आहे ना, अशा कठीण परिस्थितीमध्ये आता बघतोय आपण कोरोना काळ गेला, कोरोना काळात पण त्यांनी चांगलं काम केलं सोनाई परिवाराने. आपल्याला माहिती आहे या ठिकाणी आपल्या बरोबर प्रवीण भैया माने स्वतः आहेत, आपल्याला या सर्व इतंभूत माहिती ते देणार आहेत, आपण घेणार आहेत त्यांच्याकडून माहिती. ही सर्व जी टीम आहे ना, हे सर्व आयोजक आहेत की काम सोपं नाही. आपल्याला लक्षात घ्या ना, मी मुद्दाम हा विषय घेतो की आपल्या घरात एक लग्न असलं तर आपली जी धावपळ होती ना ती लक्षात घ्या. आणि या ठिकाणी त्रेसष्ट लग्न, त्रेसष्ट सामूहिक लग्न आहेत, तर ह्यांची किती धावपळ आहे, पण ही सगळी धावपळ ह्या सर्व टीमनी केलेली आहे. आणि म्हणून खरं तर ही व्हिडिओ बनण्याचं एक कारण नेमकं काय नियोजन झालं ना, कसं नियोजन आहे भैया साहेब? सुरुवातीला तर एक चांगला उपक्रम आहे, नेमकं काय आजची तयारी काय आणि उद्या काय नेमकं कसं कसं होणार आहे काय?
नमस्कार. खरं तर सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण सामाजिक उपक्रम हे मागच्या दहा वर्षापासून राबवतच असतो. त्यातीलच एक हा सामाजिक उपांतर म्हणजे अंतर्गत आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा उद्या इंदापूरमध्ये या ठिकाणी पाच वाजता संपन्न होणार आहे. या सोहळ्यामध्ये आमचे मुस्लिम बांधव असतील, बौद्ध बांधव असतील, हिंदू बांधव असतील, सगळ्या समाजाचे एकत्रित विवाह सोहळा त्रेसष्ट वधू आणि वरांचा हा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी आपल्या सगळ्यांना मी नागरिकांना देखील या ठिकाणी विनंती करेन की आपण वधू व वरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी उद्या वाघ पॅलेस या ठिकाणी आपण उपस्थित राहावा अशा प्रकारची विनंती करतो. त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे, माढाचे खासदार धैर्यशील भैया पाटील दे मोहिते पाटील, त्याचबरोबर कर्जत जामखेडचे यु युवा आमदार आदरणीय रोहितदादा पवार व युगेंद्रदादा पवार, अन्य उत्तम जानकर साहेब, अन्य सगळीच नेते मंडळी शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि आपण देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. त्याचबरोबर उद्याचं जे नियोजन असणार आहे की सकाळी वधूवराचं या ठिकाणी साडेआठ ते नऊच्या दरम्यान आगमन होईल. त्याच्यानंतर तिथं रूम अलॉटमेंट केली जातील. त्याच्यानंतर हळदीचा प्रोग्राम साधारण नऊ ते बारा ना नऊ ते बारा हळदीचा प्रोग्राम या ठिकाणी संपन्न होईल.
हम्म.
बारा ते दोन विधी विधी या ठिकाणी पूर्ण दोन तासामध्ये संपन्न होईल आणि विधी झाल्यानंतर त्या ठिकाणी दोन ते तीन मग बाकीचं जनरल आवरणे किंवा ह्या गोष्टीचे हे होईल.
हम्म.
आणि त्याच्यानंतर साधारण साडेतीन वाजता वर्धावा उंट घोडे सगळं घेऊन या ठिकाणी मारुतीच्या मंदिरामध्ये या ठिकाणी सगळे वर दर्शनासाठी या ठिकाणी
वर्धावर. बर. हम्म. ते सर्व सर्व वधूवरांना घेऊन जाणार कसं? त्रेसष्ट जणी एकदम जा घेऊन.
ते घोडे, हो घोडे, घोड्यावरती उंट सगळे बँजो हे सगळे घेऊन उद्या वर्धावा या ठिकाणी जाणार आहे.
हम्म.
आणि वर्धावा साडेचार वाजता रिटर्न येईल. आल्यानंतर साडेचार ते साडेपाच मध्ये पूर्ण मॅनेजमेंट होईल अक्षता शुभ आशीर्वादाची आणि बरोबर पाच वाजता आपला विवाह सोहळा या ठिकाणी सुरू होईल.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये साधारण अकरा ते चार वाजेपर्यंत जे आपले पै पाहुणे येणार आहेत, मित्रपरिवार येणार आहेत, त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था या ठिकाणी आपण ठेवलेली आहे.
हम्म.
आणि हे सगळं सामूहिक काम आहे, एकट्या दुकट्याचं काम नाही. सोनाई परिवाराचे या ठिकाणी अध्यक्ष आदरणीय दशरथदादा माने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी काम करत असतो. आणि सामाजिक गोष्टीची जाणीव आम्ही दोन हजार अठराला बी असं सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा घेतला होता. त्यानंतरच्या काळामध्ये कोविड लागल्यामुळं आम्हाला काही ती घेता आलं नाही. परंतु सोनाई प्रतिष्ठान वेगवेगळे उपक्रम, रक्तदान शिबिर असू द्या, त्याचबरोबर भजन स्पर्धा असू द्या, भजन साहित्य वाटप असू द्या, त्याचबरोबर चारा छावणी असू द्या, त्याचबरोबर कोविड काळामध्ये अन्नधान्याची पंचवीस हजार किट सुद्धा इंदापूर तालुक्यामध्ये सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून वाटप केलं होतं.
चारा छावण्या बघितल्या.
आणखी दिव्यांगांना सायकल वाटप असू द्या, त्याच्याबरोबर श्रवण यंत्र वाटप असू द्या, म्हणजे जिथं सामाजिक गोष्टीमध्ये या ठिकाणी डो मोफत डोळे तपासणी शिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, त्याचबरोबर आपण एक महापुरुषांचे या ठिकाणी आपण म्हणतो जयंती उत्सव, हे आम्ही सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून असे अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. फक्त हे जे काम आहे हे एकट्याचं नाही तर सर्व सगळ्यांचं या ठिकाणी मिळून हा नियोजन आत्ता जर तुम्हाला दिसतंय हे नियोजन पंधरा वीस दिवस अगोदर आमचे सगळे सहकारी आमचे सहकारी हे काम करत होते, तेव्हा कुठंतरी हे व्यवस्थित या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. आणि विशेष पत्रकार बांधव सुद्धा, तुम्ही सुद्धा, मीडियांनी सुद्धा, हे सगळ्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य करतं. याच्या अगोदर आम्हाला त्याची प्रसिद्धी वेळोवेळी या ठिकाणी दिली, तुम्ही शाबासकी दिली, त्याच्यामुळं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आनंद या ठिकाणी एक मिळतो, ऊर्जा मिळते आणि म्हणून असे हे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात.
खरं तर लक्षात घ्या, मला प्रश्न किंवा विचारू नका म्हणले होतं, पण मी मुद्दाम विचारतो, कारण आहे ना अगदी बारीक चारीक गोष्टी म्हणजे संसार उपयोगी साहित्यापासून अगदी पोशाखा म्हणजे चप्पल पासून केसापर्यंत जे काही लागतंय ते सर्व काही मंगळसूत्र वगैरे सगळं तुम्ही दिले. काय म्हणजे काय त्याचं थोडं डिटेल्स सांगावं अगदी थोडक्यात.
हो, प्रत्येक ते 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 डिटेल म्हणजे आपण म्हणतो, माझी भगिनी जी म्हणतो आपण की काय म्हणतो त्याला आपण, शालूपासून ते चप्पलपर्यंत, म्हणजे साडी असेल आणि मंगळसूत्र असेल सोन्याचं, जोडवी असतील किंवा आमच्या वधूस कपडे असतील, बाकी जी काय आपल्याला जनरल लागतं, मेकअपचं किट असेल, अक्क सगळं आपण या ठिकाणी केलेलं. त्याचबरोबर संसार संसारोपयोगी वस्तू जी आहेत, चमच्यापासून ते फुलपात्रापर्यंत सगळं साहित्य आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर आपली दुष्काळजन्य परिस्थिती मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी आली होती. उजनी धरणं पूर्ण कोरडं पडलं होतं. आता पाऊस उजनी धरण भरलं किंवा पाऊस वेळेत झाल्यामुळं आपल्याला त्याची जाणीव या ठिकाणी झाली नाही, परंतु जाणीव होण्यासारखीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती. कसं असतं बांधवांना माहिती आहे का, या कुठल्याही आई वडिलाला सगळ्यात मोठं जबरी टेन्शन असतं मुलाचं लग्न, मुलीचं लग्न, आणि त्या काळात जर आपल्या एक चांगली मदत किंवा हे झालं, यासारखं समाधान, यासारखं आशीर्वाद, यासारखं पुण्य माझ्यासारखा कार्यकर्ता दुसरं कोणतंही समजत नाही.
बघा, अशा पद्धतीने हे होते प्रवीण भैया माने. ह्या बाजूला बघा भव्य असा एक स्टेज आहे. या स्टेजवर या स्टेजवर आहे ना प्रमुख जी लोक आहेत ते प्रमुख लोक बसण्याची व्यवस्था आहे. ज्या ठिकाणी आपण उभा आहे ना या ठिकाणी रॅम्प आहे. हा रॅम्प साधारण किती फुटाचा आहे? हा रॅम्प किती फुटाचा आहे? एकशे वीस फुटाचा आहे. थोडासा थोडासा या ठिकाणी अनिकेत वागत बघा, यांनी सुद्धा सगळं नियोजन केलेलं आहे. एकशे वीस फुटाचा हा रॅम्प आहे. या रॅम्पवर एका बाजूला वधू आणि एका बाजूला वर असे बसून हा विधी होणार आहे. या बाजूला प्रचंड मोठ्या संख्येने खुर्च्या लावलेल्या आहेत, पार्किंग व्यवस्था आहे. आणि सर्वात महत्वाचं लक्षात घ्या, सर्वात महत्वाचा असा आहे, जर पाऊस आला तर हा जो मंडप आहे ना त्याच्यावर पत्रा पण टाकलेला आहे आणि त्यातून पण जर काही अडचण आली तर ह्या बाजूला राधिका हॉल आहे, या बाजूला बसण्याची उठण्याची सर्व व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की उद्या होणारा उत्सव आहे तो खूप मोठ्या स्वरूपातला आनंद उत्सव असणार आहे आणि घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही जनता एक्सप्रेसच्या माध्यमातून हा संपूर्ण जो इव्हेंट आहे, हा संपूर्ण कार्यक्रम आहे आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवणार आहे. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.